नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना धनंजय मुंडे यांनी घोषणा करण्यात आलेली आहे की सत्तावीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रमी पीक विमा हा वाटप सुरू क केला आहे. तर फक्त ह्या शेतकरी पात्र असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र आहेत हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. बातमी शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांचा पीक विमा जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. या सत्तावीस जिल्ह्यातील आपण जर रहिवासी असाल तर या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. पुढील ते दोन ते तीन दिवसात डी बी टीद्वारे हे आपल्या खात्यावरती जमा होणार असं सांगण्यात आलेलं आहे. चला तर मग शासनाने काय निर्णय घेतलेला आहे आणि यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पीक विम्याची रक्कम कोणत्या पिकांसाठी जास्त होण्याकरिता सुरुवात झालेली आहे, किती अनुदान आपल्याला किती मिळत आहे, हे पीक विमा रक्कम किती मिळत आहे, पैसे जमा होतात, या संदर्भात आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊन घेऊ जाणून घेणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून सत्तावीस जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्यांच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यात जवळपास नुकसान भरपाईचे आदेश काढण्यात आले होते. अधिसूचना करण्यात आल्या होत्या आणि या अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रमी पीक पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, धुळे, जालना, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक आणि परभणी या जिल्ह्यात जिल्ह्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के यांचा पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा झालेले आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के वाटप होण्याकरिता सुरुवात झाले. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होण्याकरिता सुरुवात झालेली. त्यानंतर भंडारा, यवतमाळ, आता यवतमाळच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या होत्या. तक्रारीच्या पंचवीस टक्के राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप होण्याकरिता सुरुवात झालेली आहे. तूर, मूग, उडीद, ज्वारी, सोयाबीन अशा पिकांचा पीक विमा जमवण्यासाठी सुरुवात झालेली असून कापूस आणि तूर या शेतकऱ्यांसाठी काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कचरेच पैसे जमा होणार आहेत. आठ ते दहा हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता सुरुवात होणार आहे. व्यतिरिक्त अजून काही जर नवीन अपडेट आल्या पीक विम्याबद्दल ते संदर्भासहित तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.